नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते निरूप आता सत्यासमोर मोकळी रिकामी कढाई लोटते आणि म्हणते, घे, तुला खूप भूक लागली ना, मग खा चाटून पुसुई ही कढई. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा सत्या लगेच ती कढई निरूपाजवळ लोटतो आणि निरूपाच्या हातातील डब्बा हिसकावून घेतो आणि म्हणतो, ए निरूपा, तू जरी मला जेवायला देत नसली ना तरी मी आता जेवणारच, आता बघ मी काय करतो ते. असे म्हणून सत्या तो डबा उघडतो आणि ताटात भाजी आणि चपाती घेतो. आता सत्या जेवायला सुरुवात करणार तेच लगेच निरूपा जोरजोरात ओरडू लागते आणि आता ती सत्याला म्हणू लागते, ए नालायका, तू हे जेवण खायचं नाही हा, ते माझं जेवण आहे, हातसुद्धा लावायचं नाही, सांगून ठेवते. तेव्हा सुधाकर भाऊ, रवी सर्वजण म्हणत असतात, अगं आई काय करते तू, थांब ना. तर सुधाकर भाऊ म्हणत असतात, अगं निरूपा खाऊ दे ना त्याला, भाजी चपातीच तर आहे ना, दुसरं काय मागतोय तो, भूक लागली असेल त्याला, खाऊ दे ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही हा, या पनोतीला मी माझ्या हातचं बनवलेलं खाऊ देणार नाही. आता मात्र सत्या म्हणतो, निरूपा तू काहीही म्हण, पण आता तर मी हेच जेवण खाणार आणि ते पण दाबून खाणार पोटभर. तेव्हा निरूपा म्हणत असते, नाही हा पनोती, हात लावू नको. तेव्हा लगेच निरूपा म्हणत असते, जर तू हे खाल्लं ना मी काय करेन लक्षात ठेवा, याद राख आता तुम्ही काय करते ते. तेव्हा सत्य म्हणतो, सांगून ठेव काय याद राखायचं ते, मग मला लक्षात ठेवायला, बघ आता मी सुरुवात करतोच. आता मात्र हे सगळं बघून मीरालाही खूप वाईट वाटलेलं असतं, कारण सत्याच्या तोंडातला घास निरूपा ओढत असते. तेव्हा लगेच सत्य आता एक घास खाणार, तेच मीरामध्ये थांबा, तुम्ही हे जेवण जेवूच कसं शकता? तेव्हा सत्या म्हणतो, का नाही जेवू शकत मी, मला भूक लागली म्हणून खाणार आहे मी. तेव्हा मीरा म्हणू लागते, एवढ्या शिव्या खाल्ल्या तुमचं पोट नाही भरलं का? आणि एवढ्या शिव्या खाऊ नये, हे जेवण चविष्ट लागणार कसं तुम्हाला, कसं पोट भरणार तुमचं? तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, चव जरी नाही लागली ना तरी चालेल, पण एवढ्या शिव्या खाल्ल्या ना आता तर मी हे जेवण खाणारच. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, तुम्हाला मी शेवटचं सांगते हा, तुम्ही हे खाऊ नका. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए धुमके तू तू माझ्यामध्ये का पडायली आणि तुला काय करायचं आहे, मी जेवू नाही जेवू, तू मध्ये पडू नको, सरक हो बाजूला आणि मला खाऊ दे. आता सत्या घास खाणार, तेच मीरा म्हणते, जर तुम्ही हे खाल्लं तर मी काय बी खाणार नाही आणि आज पाणी बी पिणार नाही. आता मात्र सत्या लगेच मीराकडे बघू लागतो. मीरा लगेच म्हणते, हो तुम्हाला खायचं आहे ना मग खा, मी पण आज जेवणार नाही. आता लगेच सत्या हातातील घास खाली ताटात ठेवतो.
तेव्हा आता निरूपा लगेच ते ताट उचलते आणि म्हणते, जेवणला माझ्या दृष्ट लावून ठेवली, आता ना हे कुत्र्यालाच घालावं लागेल. आता मात्र सत्य म्हणतो, बघितलं, भागलं का, आता भरलं तुझं पोट, पाहिलं कुत्र्याला घालायला निघाली पण मला खाऊ दिलं नाही. आता सत्याला खूप राग येतो, तो आतमध्ये रागात निघून जातो. तर सुधाकर भाऊ मीराला डोळ्याने खुणवतात आणि सत्याची समजूत काढ असे म्हणू लागतात. तर मीराही आता सत्याच्या पाठोपाठ रूममध्ये येते. तर इथे रागातच सत्या पलंगावरती बसलेला असतो. त्याच वेळेस मीरा येते आणि म्हणते, चला चला मस्त शेंगदाणे घालून गरमागरम पोहे बनवते, मग कसं मस्त नाश्ता होईल ना, चला बरं. तेव्हा सत्या म्हणतो, तुझा नाश्ता ना तूच खा, मला नाही खायचा. अगं तोंडातला घास ओढून घेतलाय तू त्या निरूपाने, तिची चूक असताना सगळे मलाच बोलता लावतात ना, त्यामुळे आता मला जेवायचंच नाही आहे. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, तुमची चूक नव्हती खरं तर, खरं तर चूक आईंचीच होती, त्यांनी असं वागायला नको होतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, मग हे तिथे का नाही बोलली, इथे का बोलती आता? तेव्हा मीरा म्हणू लागते, थांबा थांबा हलू नका, तुमच्या गालाला काय लागलंय, थांबा थांबा. सत्या म्हणतो, काय पटकन काढ काय. तेव्हा आता मीरा लगेच काहीतरी काढल्यासारखे ॲक्शन करू लागते. तेव्हा सत्या म्हणतो, काय होतं काय होतं? तर मीरा म्हणू लागते, तुमचा राग खूपच नाकाच्या शेंड्यावरती राग बसला होता ना, तो काढून टाकला, आता चला बरं नाश्ता करून घ्या. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही ती निरूपा एवढी बोलली मला, तेव्हा सगळ्यांनी कोणीही माझी बाजू घेतली नाही, त्यामुळे आता मला पण नाही जेवायचं, जा तिकडंच, सारखी बोलत असते ती निरूपा ना लय डेंजर आहे, तू तिची बाजू घेत जाऊ नको धूमकेतू, नाहीतर एखाद्या दिवशी उलटं टांगून झोका देईल तुला. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, असं कशाला करतील त्या? तेव्हा सत्या म्हणतो, हो आणि मी काही करू देणार आहे का तिला असं? नाही नाही नाही, मी तर ते जेवण जेवणारच होतो, कारण जेवण जेवलं असतो ना निरूपाची चांगलीच जिरली असते, पण तुझ्यामुळे थांबलो. तेव्हा मीरा म्हणू लागते, तसंही आईंचं हे वागणं चुकलं आहेच बरं का. तेव्हा सत्या म्हणतो, हो एवढे कसे पैसे जातात तिचे जेवणाचे काय माहिती. तेव्हा आता मीरा लगेच हिशोब सुरू करते. त्यावर सत्या म्हणू लागतो, ए धूमकेतू, तू काय हिशोब सुरू केलाय, गप ना, काय चालू इथे? तेव्हा मीरू म्हणू लागते, हे बघा आता जेवण करायचं म्हटल्यानंतर सगळंच लागणार, तेल, बटाटं, ढोबळी मिरची टाकली त्यात, सगळं काही धरून 150-200 रुपये लागतात, वरनं गॅस, गॅस खूप महाग झाला आहे आणि पाणी. तेव्हा सत्या म्हणतो, गप्प आहे, पाणी फुकट असतंय ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, कोण म्हणालं, अहो महिन्याची 125 रुपये पानपट्टी भरतोय आपण, फुकट नसतं, त्यामुळे एका टायमाच्या जेवणाला 150 ते 200 रुपये एका माणसाला लागतात, मग त्यांचं काय चुकलं सांगा बरं? घरात आपण काय बी आणत नाही, मग सगळा अधिकार त्याच दाखवतात ना, त्यामुळे त्या बोलणारच.
मग आता सत्या लगेच डोक्याला हात लावू लागतो आणि म्हणतो, अरे बापरे, एका माणसाला एवढे पैसे एका टायमाला? मला तर वाटलं मी इतकंसंच खातोय, त्याला काय पैसे नसेल लागत. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, तुम्ही चपात्या किती खाता? सत्या म्हणतो, कधी कधी 5-6 आणि जर भारी जेवण असलं तर 7-8 पण खातो. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग एक चपाती 5 रुपयाला पडते, मग बघा बरं रोजच्या किती चपात्या होतात. आणि डाळ भात, डाळ भाताचे पण एक्स्ट्रा वाढव, म्हणजे 200 ते 250 रुपये लागतात तुम्हाला एका टायमाला. मग सांगा, त्या सगळा किराणा माल भरतात की नाही? मग त्यांचं काय चुकलं? जर आपण त्यांना काही देतच नसेल तर त्या बोलणारच ना. समोरच्याचं आपण जर असं खात असेल फुकट तर एखादं बोलेलच ना. तुम्ही विचार करा बरं. आता मीरा सत्याजवळ जाऊन बसते आणि म्हणते, द्या ती गळ्यातली सोन्याची चैन आहे ना, ती द्या बरं मला. तेव्हा सत्या म्हणतो, ए धुमके तू काय बोलायलीस तू? त्याच वेळेस सुधाकर भाऊ दरवाजातून डोकावून ते दोघांना बघत असतात. तेव्हा सत्या म्हणतो, हे बघ, ही चैन तुझ्या दादांची जरी असली ना तरी तुझ्या आईने दिली ती मला, ती पण खूप विश्वासाने दिली हा, त्यामुळे मी माझी चैन देणार नाही, त्यावर माझा अधिकार आहे. आता मीरा हसू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हसायला काय झालंय आता? तेव्हा मीरा म्हणते, आता बघा बरं, तुम्हाला चैन अधिकाराने दिलेली आहे ना, मग त्यावर तुमचाच अधिकार आहे ना, हो की नाही? तुम्ही कशी दुसऱ्याला द्याल? आणि दुसऱ्यांनी हिसकावून घ्यायचा प्रयत्न केला तर तुम्ही ओरडालच ना. मग आईने पण तेच केलं, त्यांची पद्धत चुकली पण म्हणूनच ओरडतात ना. आपण घरात किराणा भरत नाही, काय बी काम करत नाही ना, पैसे देत नाही म्हणून ओरडतात ना त्या. त्यामुळे इथून पुढे या घरातला सगळा किराणा आपण दोघांनी भरायचा, म्हणजे त्या मलाही बोलणार नाही आणि तुम्हालाही बोलणार नाही. कसं जेवणाचं ताट ओढून घेतलं हातातून, असं पुन्हा त्या कधीही ओढणार नाही. प्रेमाने जेवताना आम्हाला सगळ्यांना बघायचं आहे तुम्हाला. आता मात्र मीराचं म्हणणं सत्याला पटलेलं असतं. तेव्हा सत्या आता मीराला म्हणू लागतो, पण मग हे सगळं करण्यासाठी काय करावं लागेल? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही एकटे नाही आहात, मी पण आहे तुमच्यासोबत. जे काही काम करायचं आहे ना ते आपण दोघे मिळून करूया. त्यामुळे इथून पुढे घरात बाजार आपणच भरायचा. आता हे सगळं बघून सुधाकर भाऊंना खूपच बरं वाटलेलं असतं. तर त्यानंतर रवीने इथे सगळ्यांसाठी खूप छान असा नूडल्सचा नाश्ता बनवलेला असतो. तेव्हा रवी सर्वांना आवाज देऊ लागतो. मीरा आणि सुधाकर भाऊ येतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो भाऊजी, हा काय प्रकार आहे? खूप छान मस्त वास येतो या. तेव्हा रवी म्हणतो, हो हो, दादा कुठे? त्याला आवाज द्या बरं बाबा. आता सुधाकर भाऊ सत्यजितला आवाज देऊ लागतात. तर आता मीरा, सुधाकर भाऊ सर्वजण नाश्ता करण्यासाठी टेबलवरती बसलेले असतात. त्याचवेळेस सत्य येतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, या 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 सत्यजितराव, तुमच्यासाठी स्पेशल नाश्ता बनवला आहे. सत्या म्हणू लागतो, नाही मला नाही जेवायचं आहे. मीरा आता डोळ्याने खुणवते आणि खा म्हणत असते. पण मात्र सत्या म्हणतो, नाही मला नाही जेवायचं. सुधाकर भाऊ बोलतात, अरे सत्या खा, तुझ्या बापाच्या पैशाचा आहे हा नाश्ता, खा पटकन.
तेव्हा सत्या म्हणतो, बाप तू पण या धूमकेतूला सामील होतोयस. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, अरे खा, चेष्टा करतोय मी, खा पटकन. आता मीरा एक घास खाते आणि ते वा भाऊजी, याचं नाव काय आहे? खूप छान नाश्ता आहे हा. तेव्हा रवी म्हणू लागतो, याला ना ग्रीन पेपर नूडल्स म्हणतात वहिनी, याला मी मराठमोळी फोडणी दिली. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, म्हणजे फोडणीच्या शेवाया म्हटलं तर चालेल ना? आता रवी हसू लागतो. तेव्हा लगेच सत्या आता खात नसतो, तो मीराकडे बघत असतो. मीरा आता पुन्हा रवीला म्हणू लागते, वा रवी भाऊजी, सांगलीत ना राहायचं ना तर फक्त अशा मस्त फोडणी दिलेल्या शेवाया खाल्ल्या पाहिजे, मग नादच करायचा नाही. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणतात, हो हो मीरा, भारी जमतंय तुला, खूप छान हा. तेव्हा सत्या म्हणतो, अरे बाप, प्रत्येक वेळेस तिच्या होला हो करतो आणि हसत असतो. तेव्हा लगेच त्याचे बाबा म्हणू लागतात, अरे मग तू पण हस की आणि मनापासून खा, कर सुरुवात. आता लगेच रवी म्हणू लागतो, ओ दादा खा ना, मी तुझ्यासाठी स्पेशल बनवलं आहे. आता मात्र सत्या खायला सुरुवात करतो. सत्यालाही रवीने बनवलेला नाश्ता खूपच आवडतो. त्यानंतर इकडे जेवण झाल्यानंतर सुधाकर भाऊ बाहेर फेऱ्या मारत असतात. तर तिथे सत्या आता गाडी रिपेअरिंग करत असतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बाप, किती फेऱ्या मारायला आहे, चैन बैस नाही एका जागेवरती. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे त्या रवीने काय नवीन नाश्ता बनवला आणि खा खा खाल्ला, आता पोट असं टम फुगलंय. तेव्हा लगेच सत्या हसू लागतो आणि म्हणतो, हो का, मग जा तू अजून फेऱ्या मार, हे बघ तुझ्यासारखीच या गाडीची अवस्था झाली, तिचं पण पोट दुखायलंय बघ ना. ते चंद्याला सांगत होतो आधी तिचं काम करून घे, तिला हॉस्पिटलला घेऊन जा, पण ऐकलं नाही, दामटत राहिला, आता पोट पण बिघडलं, छातीचे पण आजार झाले. त्याच वेळेस मीरा येते. आता मीरा हे सगळं ऐकून हसू लागते. तेव्हा सत्य म्हणतो, ए धूमकेतू, तुला काय झालं दात काढायला, प्रत्येक वेळेस दात काढत असते बाप, सांग बरं तिला. आता मात्र सुधाकर भाऊही हसू लागतात. तेव्हा मीरा म्हणत असते, हे बघा तुम्ही ना माणसासारखं बोलत होता, पोट दुखायलंय, छातीत दुखायलंय गाडीचं, म्हणून मला हसू आलं ना. तेव्हा सत्या म्हणतो, मग गाडीचं पार्ट पण माणसासारखेच असतात ना, पोट सगळं काही, मग माणूसच म्हणायचं हो की नाही, दुखतं ना ते पण. तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ आणि मीरा हसू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप तू काय हसत असतो रे, सारखं सारखं तिला काही बोलत जा ना, कशी दात काढते बघ ना. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणतात, अरे सत्या, सुनबाई बरोबर बोलते. तेव्हा सत्या म्हणतो, काय बरोबर बोलते, काय समजतं तिला आणि काय येतं तिला सांग बरं. तेव्हा मीरा म्हणते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचे, मला काही जमत नाही, सांगा काय करायचं आहे सांगा बरं, मी पटकन करून दाखवते. तेव्हा सत्या म्हणतो, 15 नंबरचा पाना दे बरं मला. तेव्हा आता मीरा लगेच पाने काढू लागते आणि 1 2 असे मोजू लागते. सत्या आता हसू लागतो. तेव्हा मीराबरोबर त्यातून 15 नंबरचा पाना काढते आणि म्हणते घ्या. तेव्हा सत्या म्हणतो, अगं बाई असे 1 2 3 करून पाने नसतेच मोजायचे, तुला जमणारच नाही आहे धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणते, तुम्हाला वाचता येत नाही का, अहो नंबर बघा पाण्यावरती. तर सत्या बघतो तर खरंच 15 नंबरचा पाना असतो. तेव्हा सत्या म्हणतो, बाप जमलं रे हिला.
तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सांगा सांगा अजून काय करायचे सांगा, मी करून दाखवते. तर आता सत्य म्हणतो, हा नट खोलून दाखव, जमतो की नाही. आता मीरा लगेच त्या पाण्याने तो नट खोलू लागते, पण जरा ताकद लावून तिला खोलता येत नाही. तेव्हा सत्या म्हणतो, हो इकडे, त्याला खावं लागतं पोटभर, ताकद नसली तर खोलेल कसा. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही मी माझं माझं काम करते ना. मीरा आता तिथे ऑइलची बॉटल असते ती घेते आणि त्या नटावरती सोडते. आता तो नट पटकन निघतो. तेव्हा सत्या आता मीराकडेच बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, कधी कधी ना युक्तीचा वापर करावा लागतो, फक्त शक्ती नाही वापरावं लागत. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणतात, बघ बघ माझी सुनबाई किती हुशार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बाप तू नेमकं बाजूने कुणाची आहे मला ते सांग बरं, माझ्या की हिच्या? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणत असतात, मी नेहमी सत्याच्याच बाजूने असतो. आता सत्या लगेच कॉलर टाईट करतो. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, बाबा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, सत्याची बाजू म्हणजे खरी बाजू. आता सुनबाई खरं बोलत होती ना, तिला जमलं की नाही मग. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे निरूप आता पंकजकडे डबा घेऊन गेलेली असते. आता तिचा पाठलाग करत मीरा तिच्यापर्यंत पोहोचलेली असते. आता पंकजचे सगळे सत्य मीराला समजलेले असते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.